नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग दहावा. सुहासलाही मनातून एवढा आनंद झाला होता की त्याच्या हृदयाची स्पंदने जोराने धडधडू लागले होते. सुहास परत मनात बोलू लागला, ही कसली ओढ लागली आहे मनाला. पण बाबा, शिवरामरावांचे हे वाक्य ऐकल्यावर सुहास लगेच भानावर आला. आता पुढे. पण काय शिवरामराव? सदाशिवराव म्हणाले. पण बाबा, आपण त्यांना सांगितलं होतं ना की लग्नाची सुपारी फोडण्याचा कार्यक्रम एका आठवड्यातच उरकून घेऊया. हो, मग काय झालं त्याचं? त्याची तारीख त्यांना आजच सांगावी लागेल. मोहनराव इथून गेल्यानंतर ठरवलेली तारीख दिनकररावांना सांगतील, जेणेकरून ते पुढच्या तयारीला लागतील. मग सर्वांनी बसून ठरवून टाका. सर्व बायकांना बोलून त्यांची सर्व गोष्ट विचारून कुठली एक तारीख ठरवा. तुमच्या सर्वांची एक तारीख ठरल्यावर पाहुणे मंडळींना, भावभावकीला सगळ्यांनाही सांगावं लागेल. आपल्या घरात हा पहिला मोठा कार्यक्रम होणार आहे आणि तेही सगळ्यात मोठा नातवाचं. सदाशिवराव खूप खुश होऊन बोलत होते. एका कोपऱ्यात कानोसा घेऊन बसलेली छोटी मंडळी ह्या सर्व गोष्टी गुपचूप ऐकत होत्या. विजय आणि वृषालीला केतकी म्हणाली, अरे वा, आपल्या दादाचं लग्न होणार आहे, किती मजा येईल ना. केतकी टाळ्या वाजवून आपला आनंद व्यक्त करत होती. म्हणजे आता आत्या येईल, आत्या आले की कविताताई आणि मंगेशदादाही येणार. वा, खूप खूप मजा येईल, खूप छान. परत छोट्या मंडळीने कान टोकारून पुढच्या गोष्टी ऐकायला घेतल्या. सर्व बायका मंडळींना त्यांची अडीअडचणी विचारून शिवरामराव मोठ्यांच्या समोर बसून लग्नाच्या सुपारी फोडण्याची तारीख ठरवत होते. दसऱ्यानंतरची सत्तावीस तारीख शिवरामरावांनी ठरवली. काय मोहनराव, दसऱ्यानंतरची सत्तावीस तारीख चालेल ना? हो हो, चालेल की, तुम्हाला जे योग्य वाटते आहे तशी तारीख ठरवा. आम्हाला तर कस्तुरी या घरात लग्न करून कधी येते असं झालं आहे, पार्वतीबाई म्हणाला. हे ऐकून वृंदा लगेच म्हणाली, जाऊबाई, सासू बनण्याची घाई आहे तुम्हाला. तसं नाही ग वृंदा, कस्तुरीसारखी गोड मुलगी माझी सून व्हावी अशी कोणाला नाही वाटणार. हो हो जाऊबाई, हे तर खरंच आहे, वृंदा लगेच म्हणाली. तिथे सुहासच्या मनात वेगळेच लाडू फुटत होते. आपण पुन्हा एकदा कस्तुरीला पाहू शकतो या आशेवर सुहास मनापासून सुखावला होता. तिचे ते सुंदर सोज्वळ साधे लक्ष्मीचे रूप नटलेली कस्तुरी परत एकदा सुहासच्या नजरेसमोर उभी राहिली. सुहासच्या पाठीवरती हात ठेवून शिवरामराव म्हणाले, काय चिरंजीव, चालेल ना तुम्हाला ही तारीख? आपल्या वडिलांचे शब्द ऐकता सुहास लगेच भानावर आला. हो, हं, असं एवढंच बोलून सुहास मान खाली घातली. एवढ्या सगळ्यांच्या समोर तसंही सुहास काय बोलणार होता. लग्नाची सुपारी फोडण्याची तारीख ठरल्याने घरात प्रसन्न वातावरण होतं. सर्वांच्याच चेहऱ्यावरती तो आनंद दिसून येत होता. हे सगळं बघून मोहनरावांना वाटलं, आपली लेक या घरात येत आहे. आपल्या घरासारखं इथलंही प्रसन्न वातावरण आहे आणि तेवढंच जीवाला जीव लावणारी माणसंही आहेत. मोहनरावांचे विचारचक्र सुरू होते. तेवढ्यात सदाशिवराव म्हणाले, मग मोहनराव लागा तुम्ही पण आता तयारीला. हो हो, आता आम्हालाही पुढची तयारी करायला हवी. मग मी आता निघतो. असं कसं, चहा तरी पिऊन जावा. शिवरामराव म्हणाले, नको नको, उशीर होईल. अहो, चहा झालाच आहे, पिऊन जावा. पार्वतीबाई सर्वांना चहा देत म्हणाल्या. चहा पिऊन झाल्यावर मोहनराव तिथून निघतच होते की, आहो मोहनराव, शिवरामरावांनी हाक मारली आणि त्यांना म्हणाले, दिनकररावांना एक गोष्ट सांगा. कुठली गोष्ट सांगायची आहे? आम्हाला त्यांचे सर्व अटी मान्य आहेत, बस एवढंच त्यांना सांगा. हो सांगेन. चला आता निघू का मी? हो हो, निघा तुम्ही, तुम्हाला उशीर होईल. असं म्हणून मोहन तिथून निघाला. मोहनराव तिथून निघताच लहान मंडळींनी कल्ला सुरू केला. ए आता मजाच मजा, दादाचं लग्न होणार आहे. केतकी टाळ्या वाजवत घरभर फिरत होती. सदाशिवराव, गोदावरीबाई, शिवरामराव, पार्वतीबाई, प्रकाश, वृंदा सर्व मोठी मंडळी केतकीला झालेला आनंद बघून हसत होते. ए केतू, इथे ये. केतकी सुहासच्या जवळ जाऊन उभी राहिली. काय रे दादा, तुला एवढा कसला आनंद होत आहे ग? अरे दादा, तुझं लग्न होणार आहे ना, मग तू का एवढी खुश आहेस? बघ हा, तुझ्या लग्नात आम्हाला सर्व छान छान कपडे, छान छान दागिने, छान छान खाऊ हे सर्व काही मिळणार ना, आणि त्यात आम्हाला मज्जा करायला पण मिळेल. मग आमची मज्जाच मज्जा ना. अरे बापरे, किती आगाऊ काठी आहे ही. स्वतःला काय काय मिळेल हे विचार करते, सुहास मनात म्हणाला. बस यासाठी तुला आनंद होत आहे का? आता केतकी काय म्हणणार हे सुहासला जाणून घ्यायचं होतं. नाही रे दादा, बस यासाठी आनंद होत नाहीये मला. मग कशासाठी होत आहे? तू त्या दिवशी कस्तुरी वहिनीला पाहिलं नाही का? ती किती गोड दिसत होती. हा, हे तर ही खरं बोलते.
सुहास मनात म्हणाला. अरे दादा ऐक ना. हो हो बोल ना. आम्ही सर्व त्याआधी मागच्या अंगणात किती खेळत होतो. काय सांगू दादा, खूप मजा आली आम्हाला त्यांच्याबरोबर खेळून. मग ती या घरात आल्यावर माझ्याबरोबर खूप खेळेल ना? हे ऐकून सुहासने लगेच डोक्यावरती हात मारून घेतला. कोणाचं काय आणि कोणाचं काय, सुहास मनात म्हणाला. अरे सुहास, जरा इकडे येतोस का रे? पार्वतीबाई सुहासला हाक मारून म्हणाले. हो आई, आत्ताच आलो. सुहासने केतकीच्या डोक्यावरती टपली मारून पार्वतीबाई बोलत होते तिथून निघून गेला. काय गं आई, काही आणायचं आहे का? ते तू बाहेर जाणार होतास ना? तुझं काही काम होतं ना गावात? हो, ते काका आले होते ना आणि राहून गेलं जायचं. हो का? की तुझा पाय निघत नव्हता? आई तू पण ना. काय मी पण? पार्वतीबाई गालातल्या गालात हसत होत्या. हो हो, जातो आहे ती गावात. सुहास थोडा लाजत तिथून निघून गेला. अरे सुहास! आता पार्वतीबाई जोरात जोरात हसू लागल्या. अरे सुहास, कसा आहे हा? तिथे दिनकररावांचे वडीलधारे आपल्या सर्व मुलांची वाट बघत होते. अंगणात उभे राहून. संध्याकाळ होत आली होती, तरीही तिघांपैकी एकही अजून घरी परतलं नव्हतं. त्यांची वाट बघत गंगाधरराव अंगणात फेऱ्या मारू लागल्या. हा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागाला. हा भाग आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.